सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस भारताचे स्वर्गीय भूतपूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन. जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस, गाहा, पंजाब. म्हणजे जेव्हा ब्रिटिशांचं आपल्यावर राज्य होतं आणि आपण गुलाम होतो, तात्कालिक पाकिस्तानमध्ये त्यांचा जन्म. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास त्यांनी घेतला. त्यांच्या आत्म्याला चिरकाल शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनमोहन सिंग भारताचे व्यक्तिशः तेराव्या क्रमांकाचे पंतप्रधान. बावीस मे दोन हजार चारपासून सव्वीस मे दोन हजार चौदापर्यंत ते आपल्या भारताचे पंतप्रधान होते. त्यांना पद्मविभूषण नावाचा पुरस्कार आहे. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये आपल्या आर बी आय बँकेचे ते पंधराव्या क्रमांकाचे गव्हर्नर होते. काल परवाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण की सव्वीसावे गव्हर्नर संजय मल्होत्रा बनलेत. त्यानंतर पहा, म्हणजे रोजगार हमी योजना असेल, माहिती अधिकार असेल, त्याच्यानंतर अलीकडचा म्हणजे आपण शिक्षण हक्क अधिनियम असेल, जमीन अधिग्रहण कायदा असेल, हे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण निर्णय आणि आपल्या भारताचा जी डी पी नऊ टक्क्यापर्यंत नेण्याचं काम एका उत्कृष्ट अर्थतज्ञानं केलं. ते अर्थतज्ञ म्हणजे मनमोहन सिंग. त्यांच्याबद्दल म्हणता येईल की ज्ञान, विनय, शांतीचे प्रतीक, भारताचा दीप, अर्थशास्त्राचा कर्ता आणि राष्ट्राचा आधार. ब्याण्णव वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्याबद्दलची संक्षिप्त माहिती आपल्याला या ठिकाणी क्लिअर करायची आहे. पहा, मुख्य गोष्ट, जन्मतारीख सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस, एकूण आयुष्यमान कालावधी ब्याण्णव वर्ष आणि कालच्या तारखेला वयाच्या ब्याण्णव वर्षी त्यांचं निधन, ही गोष्ट लक्षात घ्या. वडिलाचं नाव गुरुमुख सिंग आणि आईचं नाव अमृत कौर, पत्नी गुरुशरण कौर. विवाह एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांचा पार पडलाय. अपत्य तीन मुली आहेत. काही काही डायलॉग म्हणतात की वंशाचा दिवा मुलगा पाहिजे, आपलेच खायाचे वांदे वंशाचा दिवा पाहिजे. ते पंतप्रधान होते तरी त्यांना तीन मुली होत्या. अनेक राजकारणी लोक आहेत, त्यांना एक दोन मुली आहेत आणि म्हणून मुलाचा अट्टहास धरताना मुली गर्भात मारू नका, हे देखील थोडं लक्षात घ्या. पहा, त्यानंतर त्यांचं जर शिक्षण पाहिलं आपण तर शालेय शिक्षण उर्दू माध्यम हिंदू कॉलेज अमृतसर या ठिकाणाहून पार पडले. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण अर्थशास्त्र पंजाब विद्यापीठामध्ये एकोणीसशे बावन्न ते चौपन्नमध्ये पार पडले. पदव्युत्तर अभ्यास केम्ब्रिज विद्यापीठामध्ये अर्थशास्त्रातील ट्रायपास एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी पार केला आहे. याच केम्ब्रिज विद्यापीठाच्या गेटवर the symbol of knowledge म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं आणि तिथून डिग्री घेणारा हा व्यक्ती होता. म्हणजे काही साधंसुधं नेतृत्व आणि कर्तृत्व नव्हतं.
त्यानंतर पहा, ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रातील डी फिल एकोणीसशे बासष्टमध्ये मिळवली. त्यांनी प्रबंध सादर केला भारताचे निर्यात कार्यक्षमता आणि निर्यात शक्यता व धोरण परिणाम एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे साठमध्ये. जसं आर बी आय बँकेच्या स्थापनेची संकल्पना बाबासाहेबांच्या बुद्धीतून बाहेर पडली ती म्हणजे the problem of ruby आणि आर बी आय बँकेची स्थापना, जिला आपण बँकाची बँका म्हणतो, हे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर आहेत. मग यानंतर काय झालं हेही लक्षात घ्या की बाबा अकादमिक आणि सुरुवातीचा व्यावसायिक अनुभव काय, तर अर्थशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून काम केले. त्याच्यानंतर दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये काम केले, वाणिज्य मंत्रालयामध्ये आर्थिक सल्लागार म्हणून काम केले, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचं गव्हर्नर म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये पंधरावे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केले. आता सध्या आर बी आय बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत, हेही लक्षात घ्या. त्यानंतर नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते. आपल्या इथं म्हणजे जसं पाहिलं असेल आपण नियोजन आयोगाला म्हणजेच काय आलं, पंचवार्षिक योजना आले आणि पंतप्रधान पंचवार्षिक योजनेचा अध्यक्ष असतो, हे आपण पंचवार्षिक योजनेमध्ये यूट्यूबला व्हिडिओ घेतला त्याच्यात पाहिलेला आहे. तर नियोजन आयोगाचे ते देखील अध्यक्ष होते. साऊथ कमिशन जिनेवा यांचे सचिव म्हणून जनरल एकोणीसशे सत्याऐंशी ते नव्वदमध्ये त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर पहा पी व्ही नरसिंहराव, आपण पाहिलंय जसं सध्याचं जे ओबीसी आरक्षण आहे ती संकल्पना इथून पारित झालेली आहे. पी व्ही नरसिंहराव यांना सतरा दिवसामध्ये ज्या पाच लोकांना भारतरत्न देण्यात आला त्याला अलीकडे भारतीय जनता पार्टी सरकारनं यांना देखील भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले मृत्यूनंतर. ही पण गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थमंत्री होते. कोण? मनमोहन सिंग साहेब. आर्थिक उदारीकरण सुधारण्यासाठी योगदान दिले आणि याच्यामार्फत जगातल्या राष्ट्राने आपल्या राष्ट्राला कशी भरीव मतदान मदत करेल आणि त्या मदतीतून या राष्ट्राची उन्नती कशी होईल याकडे लक्ष दिले आणि याहीनच आपल्या भारताचा जी डी पी नऊ टक्क्यापर्यंत नेला होता. यांनीच आपल्या भारतामध्ये रोजगार हमी योजना चालू केली, यांनीच आपल्या भारतामध्ये अनेक महत्त्वपूर्ण योजना चालू केल्या. म्हणजे त्या योजनेमध्ये पहा लक्षात घ्या, जमीन अधिग्रहण कायदा असेल, त्याच्यानंतर शिक्षण कायदा असेल, शिक्षणाचा कायदा असेल, हे महत्त्वपूर्ण कायदे मनमोहन सिंगच्या कालावधीमध्ये पार पडलेले आहेत. पहा, हे आपल्या भारताचे असे एकमेव पंतप्रधान आहेत की ते लोकसभेवर एकदाही निवडून आले नाही किंवा लोकसभेमध्ये त्यांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नाही. राज्यसभेचे खासदार होऊन ते आपल्या देशाचे पंतप्रधान बनले. ते देशाचे व्यक्तिशः तेराव्या क्रमांकाचे पंतप्रधान, त्यानंतर शीख धर्मीय म्हणून भारताचे पहिले पंतप्रधान, हे देखील विशेषण स्वर्गीय मनमोहन सिंग यांच्या समोर लावली जातात. पहा, काँग्रेस नेतृत्व, युपीए सरकारचे दोनदा नेतृत्व, ते बावीस मे दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, म्हणजे बावीस मे दोन हजार नऊ ते सव्वीस मे दोन हजार चौदा पर्यंत ते आपल्या भारताचे व्यक्तिशः तेरावे आणि चौदावे पंतप्रधान होते. सलग दोनदा पंतप्रधान होणारे मनमोहन मनमोहन सिंग हे पंडित जवाहरलाल नेहरूचे पहिले व्यक्ती आणि अलीकडे म्हणलं तर मग नरेंद्र मोदी हे देखील आता तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेत. पहा, राज्यसभा सदस्य आसाममधून एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते आसाममधून राज्यसभेवर सदस्य होते. मात्र सध्या जे काही भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, सध्या मनमोहन सिंग हे राजस्थानमधून राज्यसभेवर खासदार होते दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस. हेही आपल्याला लक्षात घ्यायचे. पहा, <clears throat> काय काम केलं तर आर्थिक सुधारणासाठी परवाना राज काढून टाकला, खाजगी उद्योगासाठी परकीय गुंतवणूक, पहा परकीय देशांना आपल्याकडे गुंतवणूक करावी, परकीय देशांना आपल्याला मदत करावी आणि आपल्या देशाची उन्नती व्हावी. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्याचे खाजगीकरण सुरू केले, हेही काम चांगलं केले. त्यानंतर पहा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचला आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचं काम मनमोहन सिंग सरकारनं केलं. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, नरेगा म्हणतो आपण तिला, ती दोन हजार पाचला सुरू झाली. तिचा रोजगार काय आहे याच्यावरचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, पहा एकदा. शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊला पारित करण्यात आला. जमिनीच्या अधिग्रहणाचा कायदा दोन हजार तेरामध्ये पारित करण्यात आला आणि म्हणून दिल्लीच्या बाजूच्या जमिनी काबीज होऊ लागल्या, त्यावेळेस हाच कायदा आपल्याला कामा पडला. भारताचा जी डी पी दोन हजार सातमध्ये नऊ टक्क्यापर्यंत वाढवला. सार्वजनिक क्षेत्र सुधारण्यासाठी धोरणं राबविली. त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान दोन हजार पाच पासून सुरू केलं आणि म्हणून आपल्या गावाकडल्या शाळेवर लिहिलेले अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटा, हे ते तापक येता कनकन ते मासे पाळा, हे जे स्लोगन आहे ते दोन हजार पाच पासून सुरू झाले. आणि यांच्यासोबत त्यावेळेस एक आगळं वेगळं आदर्श नेतृत्व पुन्हा सोबत काम करायला होतं राष्ट्रपती म्हणून, ते स्वर्गीय राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम. यायचा फोटो इथं बाजूला दिसल्यावर ह्या जोडीबद्दल बोलताना एक लाख वेळा विचार करावा लागते. आणि काही लोक नुसते बोलबचन देतात, काही लोक काम करत असतात, त्या कामानं माणसाचं नाव होते. त्यांच्यापैकी हे नेतृत्व म्हणजे एक छान वाक्य आहे की परिंदों को मंजिल मिलेगी उनके फैलावे पर कहते हैं, रहते लोग दुनिया में वही खामोश जिनके हुनर बोलते हैं. आणि म्हणून ज्या माणसात क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, त्याला कमी बोलावं लागते, जास्त बोलायची गरज पडत नाही. ते दाखवून दिलं होतं मनमोहन सिंग सरकारनं, ते दाखवून दिलं होतं स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांना. आणि म्हणून यांच्यासोबत ए पी जे अब्दुल कलाम आहेत. आता ही दोन जोडी सोबत असेल तर मात्र आपले हात आपसूक जोडल्या जातील. एक आदर्श कर्तृत्व नेतृत्व दोघांच्याही रूपात या देशाला लाभलं होतं. बॅडलक आपलं हे दोघेही सध्या या देशात नाहीत. पहा, त्यानंतर भारत अमेरिका नागरी अणुकरार दोन हजार आठ मध्ये यशस्वी केला. चीन, अफगाणिस्तान, जपान आणि आफ्रिकेशी संबंध सुदृढ केले. त्यानंतर मुंबई हल्ल्यानंतर दोन हजार आठ राष्ट्रीय तपास यंत्रणा एन I A स्थापन केली. आधार योजनेची संकल्पना सुरू केली आणि आधार कोणाला द्यायचे म्हणून पहिल्यांदा आधार आपण पाहिला असेल तो जिल्हा निवडला, तो आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, जो त्या काळी महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षर जिल्हा होता. आणि मग शहादा नावाचा तालुका, या शहादा तालुक्यात टेंभली नावाचं गाव आणि रोजंदारी करणाऱ्या एका पोरीला रंजना सोनवणे या महिलेला आपण भारतातलं पहिलं आधार कार्ड दिलं. नंदन निलेकणी हे आधार संकल्पनेचे जनक होते. त्या आधारमध्ये एकूण बारा अंकी कोड होता आणि ही संकल्पना मनमोहन सिंगच्या सरकारच्या कालावधीमध्ये दोन हजार नऊला सुरू झाली. म्हणजे आज भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला जे ओळखपत्र मिळाले त्या ओळखपत्र संकल्पनेची सुरुवात मनमोहन सिंग सरकारमध्ये झाली होती, ही देखील आपल्याला लक्षात ठेवायचे. त्यानंतर पहा, त्यांना पुरस्कार आहे पद्मविभूषण पुरस्कार एकोणीसशे सत्याऐंशी, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार देखील मनमोहन सिंग यांना मिळालेला आहे. त्यानंतर पहा, आंतरराष्ट्रीय पुरस्कार Order of King Abdul Aziz Saudi अरेबियाचा दोन हजार दहामध्ये पुरस्कार मिळाला. Order of the Paulownia Followers जपानचा दोन हजार चौदामध्ये पुरस्कार मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय लेवलचे मात्र मोदी साहेबांना वीस पुरस्कार मिळाले. हे चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा. त्यानंतर सन्माननीय फेलोशिप पाच Saint John's College Cambridge, Nuffield College Oxford, मानद पदव्या केम्ब्रिज, ऑक्सफर्ड आणि अल्बर्टा विद्यापीठात मिळालेल्या आहेत. इतर पुरस्कार ॲडम स्मिथ प्राईज पुरस्कार एकोणीसशे छप्पनमध्ये मिळाला आहे. Nikkei Asia Prize for Regional Growth एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मिळाला आहे. वर्ल्ड स्टेट्समन अवॉर्ड दोन हजार दहामध्ये त्यांना देण्यात आलेला आहे. पहा, त्यांच्यावर चित्रपट देखील आला होता the accidental prime minister. आणि म्हणून काल वयाच्या ब्याण्णव वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला आहे. आपल्या भारतातलं आणखी एक रत्न हरवलंय आणि म्हणून त्यांच्या चिरकाल आत्म्याला चिरकाल शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कारण छान वाक्य ते बोलत नव्हते, सरकार त्यांच्यावर सत्तेत असणारं आगळं वेगळं कधी कधी टीका टिप्पणी करायचं, त्याच्यावर बोलायचं, कारण ते शांत आहेत, ते बोलत नाहीत. पण त्यांच्याबद्दल एक छान वाक्य आहे, जमाना कर ना सका उसके कद का अंदाजा, जमाना कर न सका उसके कद का अंदाजा, वो आसमान था मगर सर झुका के चलता था. त्यांनी कधीच मी का आहे कोण हे दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. त्या गुणवत्तेच्या भरोशावर, अर्थशास्त्रातल्या विशेषपूर्ण जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या भरोशावर भारताचा जी डी पी वाढवणं, भारताची जी आर्थिक स्थिती आहे ते सुधारण्यासाठी ज्या माणसाने अहोरात्र प्रयत्न केले ते भूतपूर्व स्वर्गीय मनमोहन सिंग यांचं कालच्या तारखेला निधन झाले. त्यानिमित्त त्यांच्या आत्म्यास चिरकाल शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनमोहन सिंग भारताचे माजी पंतप्रधान यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र.